छोटा हत्ती टेम्पोची विद्यार्थ्यांना धडक, मृत्यू आणि जखमींवर गावात शोककळा. एकाचा मृत्यू, 12 जखमी. मुंबई आग्रा महामार्गावरील चांदवडजवळ सोग्रस येथे आज संध्याकाळी भीषण अपघात घडलाय. एक छोटा हत्ती टेम्पोने रस्ता ओलांडणाऱ्या शाळकरी मुलांना जोरदार धडक दिली. या दुर्घटनेत एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला असून 12 ते 13 विद्यार्थी विद्यार्थिनी गंभीर जखमी झाल्यात. यापैकी 5 विद्यार्थिनींची प्रकृती चिंताजनक आहे. प्राथमिक माहितीनुसार शाळा सुटल्यानंतर मुलं महामार्ग ओलांडत असताना हा अपघात झालाय. धडक देणारा चालक मद्यधुंद अवस्थेत असल्याची माहिती पोलिसांनी दिली. अपघातानंतर सर्व जखमींना तातडीने चांदवड येथील शासकीय रुग्णालयात हलविण्यात आले असून उपचार सुरू आहेत. रुग्णालय परिसरात नातेवाईक व गावकऱ्यांची मोठी गर्दी झाली होती. घटनेची माहिती मिळताच शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रुग्णालयात जाऊन जखमी विद्यार्थ्यांची विचारपूस केली. त्यांनी संबंधित वाहन चालकावर कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. S9tv न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.